योगकर्मी सुबोध ऊर्जा पार्क, सिव्हिल हॉस्पिटल मिरज या ठिकाणी सकाळी अकरा वाजता माननीय मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पेरूचे वृक्ष लावण्यात आले. तसेच इतर भरपूर झाडे लावली, त्याबद्दल कार्यकर्त्यांचे कौतुक केले. पर्यावरण संरक्षण ही खरी गरज आहे. आपल्या भागात येणारी व माणसांना आणि प्राण्यांनाही उपयुक्त झाडेच लावावी, असा कानमंत्र आमदारांनी दिला. तसेच आपल्याला या कामी सर्वतोपरी मदत करू, असे आश्वासन उपायुक्त स्मृती पाटील मॅडम व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिले. यावेळी महापालिकेच्या उपायुक्त माननीय सौ स्मृती पाटील, मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे अधीक्षक माननीय श्री रुपेश शिंदे सर, जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माननीय सुधीर गोरे, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय राकेश तामगावे, संस्थेचे खजिनदार माननीय भालचंद्र आठवले, संस्थेचे सदस्य माननीय महेश जोशी, माननीय अजिंक्य हंबर, माननीय चैतन्य भोकरे, माननीय दिगंबर शिंदे, माननीय अभिजित गौराजे, माननीय राकेश शिंदे, माननीय अमित पिसे, माननीय अतुल पिसाळ तसेच इतर वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.